नमस्ते. आता आपण पाहतोय की आतापर्यंत आपल्या भारतामध्ये लाल कलरची स्ट्रॉबेरी होते, तर आता पहिल्यांदाच आपण ही व्हाईट स्ट्रॉबेरी, जिचं नाव आहे फ्लोरिडा पर्ल, ही युनिव्हर्सिटी ऑफ फ्लोरिडाने डेव्हलप केलेली व्हरायटी आहे, जिची टेस्ट फार वेगळी आहे. एक युनिक असं त्याला फ्लेवर आहे. शुगर फॉर्मेशन खूप छान आहे आणि आत्तापर्यंत ज्या आपण लाल व्हरायटीज खात होतो त्यातल्या मेडिसिनल व्हॅल्यू आणि ह्याची मेडिसिनल व्हॅल्यू खूप याच्यामध्ये मेडिसिनल प्रॉपर्टी खूप चांगल्या आहेत. तर हे आपण साधारणतः ह्याचा पेटंट रिलीज झाला नोव्हेंबरमध्ये आणि आपण क्लब मेंबर झाल्यानंतर, म्हणजे युनिव्हर्सिटी ऑफ फ्लोरिडानी ज्यांना रॉयल्टीचे राईट्स दिलेले आहेत अशा क्लबचे आपण मेंबर झाल्यानंतर मग आपल्याकडे हे इम्पोर्ट झाले. आपण प्लांटेशन याचं साधारणतः 20 नोव्हेंबरच्या दरम्यान केले. आता 40 दिवस कंप्लीट झालेत आणि आता याला फ्रूट्स चालू झाले.